नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियल चॅनल पुढील भागामध्ये कोणत्याशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ देण्यासाठी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, आदित्यने चांगलंच आता सगळ्यांसमोर दिशाचा खरं रूप बाहेर पाडलेलं आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्कर एवढीची चिडलेली असते की ती म्हणते की पारू ही एवढी चांगली आणि गुणी मुलगी आहे, त्याच्यामुळे पारू असली नशा कधी देखील करू शकत नाही. पारूला भांग कोणी दिली होती हे जसं ते जोपर्यंत माझ्यासमोर येत नाही तोपर्यंत मी कोणाला देखील सोडणार नाही. आता लवकरात लवकर शोध घ्या आणि पारूला भांग कोणी दिली होती ते विचारून घ्या. तर इकडे आता चांगलेच ह्या दिशाच्या कपाळात गोट्या गेलेल्या असतात, कारण की दिशाला कळत नसतं की आता नेमकं काय करावं. कारण की दिशाला माहीत असतं की आपण जो मूर्खपणा केलेला आहे, पारूचं नाव लिस्टमध्ये जे दिलं होतं त्याचं देखील उत्तर आपल्याला द्यावं लागणार. त्याच्यामुळे आता मी काय उत्तर देऊ ह्याचा विचार करत दिशा बसलेली असते. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्करने आदित्यला सांगितलेलं असतं की लवकरात लवकर आपण प्रीतम आणि दिशा या दोघांच्या देखील लग्नाबाबत आता गुरुजींसोबत बोलून घेऊया. तर इकडे आता प्रीतमला जास्तच राग येत असतो, कारण की प्रीतमला माहीत असतं की ही दिशा किती बांडगुळ बाई आहे, हिचं सत्य कधी सगळ्यांसमोर येणार, कारण की आता आई कधी विश्वास ठेवणार माझ्यावरती. कारण की प्रीतमला माहीत असतं की आपल्याला दिशासोबत लग्न नाही करायचं. तर मित्रांनो, आता आदित्य मात्र प्रीतमच्या जवळ जातो आणि म्हणतो की काळजी करू नको भावा, तुझा भाऊ तुझ्यासोबत कायमस्वरूपी आहे. कारण की दिशा जर खरंच चुकीची असेल ना तर मी तिला स्वतः ह्या घरातून हाकलून देईल आणि तुझ्यासोबत लग्नच काय, तिला आपल्यासोबत कोणतं देखील टाईप ठेवणार नाही, फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. तर त्यावेळेस मात्र आता स्वतः प्रीतम देखील आता आदित्यच्या भ भरोश्यावरती बसलेला असतो. तर इकडे आता आदित्य हा दिशाचं खरं काय रूप आहे हे सगळं काही शोधण्याच्या पाठीमागे लागलेला असतो. तर या मूर्ख दिशाला माहीतच नसतं की आता आदित्य तिला बोलून काय विचारणार आहे, कारण की आता अहिल्यादेवी किर्लोस्कर सगळ्यांसमोर विचारते की ब्युटी कॉन्स्टेंटमध्ये पारूचं नाव कोणी ॲड केलं. तर त्यावेळेस मात्र आता सगळ्यांना कळतं की हे सगळं दिशानेच केलेलं आहे. तर दिशाला आता एक देखील उत्तर देता येत नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की आता आदित्य याचा देखील शोध घेतो की मिहीर आणि दिशा या दोघांचं देखील अफेअर चालू होतं, त्याच्यामुळे दिशा ही प्रेग्नेंट होती हे सगळ्यांसमोर आता लवकरच सत्य येणार आहे. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर दिशाबरोबर काय करते हे पाहणं खरंच खूप रंजक ठरणार आहे, कारण की या दिशाने सगळा काही प्लॅनिंग करून प्रीतमला फसवून सगळी प्रॉपर्टी हडपण्याच्या पाठीमागं ही दिशा असते. हे सगळं काही सत्य आता आदित्य स्वतःच्या भावासाठी आता अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर घेऊन येणार आहे. ही अपडेट तुम्हाला लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये पाहायला भेटेल. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.